संघटना असतील, महायुतीचे घटक पक्ष असतील, यांनी आपापल्या स्तरावर त्या ठिकाणी ती एक जी काही जबाबदारी आहे किंवा ती एक बाब आहे ती त्या ठिकाणी पाळली पाहिजे. पण सोलापूरमध्ये साधारणपणे त्या सबंध कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, नागरिक सुज्ञ आहेत, मतदार बंधू भगिनी सुज्ञ आहेत आणि ते योग्य लोकप्रतिनिधी निवडून देतील.
काँग्रेसने आक्षेप घेतलेला आहे लाडक्या बहिणीच्या येण्यावर.
खरं तर विरोधकांना सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही खटकत आलेली आहे. महायुतीच्या सरकारने जेव्हापासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही योजना सुरू केली, घोषित झालेल्या दिवसापासून या योजनेला विरोध झालेला आहे. आणि खरं तर हे दुर्दैवी आहे, महिलांसाठी पहिल्यांदाच अशा पद्धतीची योजना आली, पंधराशेचा आम्ही लाभ देत असतो आणि आता जवळपास वर्षभराहून अधिक कालावधी उलटून गेला ही योजना आम्ही राबवत असताना, ही ही योजना राबवत असताना आता ही एक रेग्युलर स्कीम आहे.
आयोगाने खुलासा मागितला आहे.
इतर योजनांचा लाभ जसा त्या ठिकाणी दिला जात असतो, मग संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी योजना असो, इतर योजना जशा असतात तशीच लाडकी बहीण ही योजना आहे. आणि आयोगाने त्या संदर्भामध्ये विभागाला विचारणा केली होती, मुख्य सचिवांना पण विचारणा केली होती. त्या संदर्भातला योग्य तो खुलासा, स्पष्टीकरण त्या ठिकाणी शासनाकडून मुख्य सचिवांच्या माध्यमातून विभागाकडून दिलं गेलेलं आहे. आणि आम्ही कुठेही आचारसंहितेचा भंग करून, कुठेही निवडणूक आयोगाने जी काही नियमावली दिलेली आहे याचं उल्लंघन करून काही आम्ही कुठलीही योजना राबवत नसतो. पण लाडक्या बहिणी लाभापासून वंचित राहता कामा नयेत या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार काम करत आहे. त्याच्यामुळे एखादी स्कीम जर महिलांना आनंद देणारी असेल, त्याचा लाभ जर गरजू महिलांपर्यंत पोहोचत असेल, तर विनाकारण दहा वेळा त्या गोष्टीवर आक्षेप घेऊन मला असं वाटतंय की आपण लाडक्या बहिणींनाच ते नाराज करत आहेत.
ताई,
आम्हाला साधारणपणे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार अर्ज मागे घेणं किंवा उमेदवारांनीच पक्षामध्ये प्रवेश करणं किंवा ऐन वेळेला उमेदवारांनी फॉर्म भरल्यानंतर सुद्धा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मधून माघार घेणं, अशा पद्धतीचे जे सगळ्या काही बाबी त्या ठिकाणी निदर्शनास आलेल्या आहेत. खरं तर एकदा पक्षाचा अर्ज, पक्षाने इतका विश्वास त्या उमेदवारावर ठेवल्यानंतर अशा पद्धतीच्या खरं तर घटना घडता कामा नयेत. त्यासाठी प्रत्येक पक्षाने, संघटना असतील, महायुतीचे घटक पक्ष असतील, यांनी आपापल्या स्तरावर त्या ठिकाणी ती एक जी काही जबाबदारी आहे किंवा ती एक बाब आहे ती त्या ठिकाणी पाळली पाहिजे. पण सोलापूरमध्ये साधारणपणे त्या सबंध कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, नागरिक सुज्ञ आहेत, मतदार बंधू भगिनी सुज्ञ आहेत आणि ते योग्य लोकप्रतिनिधी निवडून देतील.
काँग्रेसने आक्षेप घेतलेला आहे लाडक्या बहिणीच्या येण्यावर.
खरं तर विरोधकांना सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही खटकत आली.
आ- आ- शेवटचा प्रश्न आहे की आशिष शेलार असं म्हणाले की राष्ट्रवादीला जे आहे ते सावरकरांचे अ, विचार हे मान्य करावे लागतील, पण अमोल मिटकरी म्हणत आहेत की आमचा पक्ष जो आहे तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालतोय.
खरं तर आम्ही महायुतीच्या या सरकारमध्ये ज्या दिवशी सहभागी झालो त्या दिवसापासून अजितदादांनी नेहमीच जे वरिष्ठ केंद्र स्तरावरचेही नेतृत्व आहेत, आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर अमित शहा साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही या महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झालो. आणि ही वस्तुस्थिती तर सगळ्यांना ज्ञात आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणारा, जोपासणारा आणि त्या विचारधारेवर काम करणारा पक्ष आहे. आणि शेवटी महामानवांचा आणि ज्यांनी ज्यांनी देशासाठी योगदान दिलेलं आहे त्यांचा सन्मान हा नेहमी आमचा पक्ष करतच असतो. आणि आमची मूळ विचारधारा त्या ठिकाणी जोपासून विकासात्मक मुद्द्यांवर आम्ही लोकांपर्यंत पोहोचत असतो. त्याच्यामुळे आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना कुठेही वैचारिक तडजोड न करता विकासात्मक मुद्द्यावर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून या या सरकारमध्ये कार्यरत.
आज उदय उदय सामंत आले होते, त्यांनी एकवीसशे रुपये बाबत त्यांनी एक विधान केले की अभ्यास सुरू आहे लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये.
नाही, खरं तर योग्य वेळी त्या संदर्भातला निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्या निमित्ताने घेतील. आम्ही विभाग म्हणून तर हाच प्रयत्न करतोय की आत्ता जो सुरू असलेला पंधराशेचा लाभ आहे हा नियमितपणाने महिलांपर्यंत पोचावा आणि ज्या वेळेला सरकार निर्णय घेईल एकवीसशे करण्याचा त्यावेळेला विभाग म्हणून सर्वात जास्ती आनंद आम्हालाही असेल.